कुरुंदवाड नृसिंहवाडी यादव पुलाजवळ पासष्ट फूट पाणी पातळी, तेरवाड बंधारा सदुसष्ट फूट सहा इंच पाणी पातळी. मंगळवारी पंचगंगेची पाणी पातळी स्थिर. मंगळवारी कोयना धरण प्रशासनानं कोयना धरणातून एकूण बेचाळीस हजार शंभर क्युसेस पाण्याचा विसर्ग करत असल्यानं कृष्णा नदीची पाणी पातळी मंगळवारी मध्यरात्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर कुरुंदवाड नृसिंहवाडी यादव पुलानजीक पाण्याची पातळी पासष्ट फुटावर गेल्यानं तेथील पाणी पातळी इशारा पातळीकडे आहे. दिवसभर या ठिकाणी पाण्याची पातळी स्थिर होती. गेल्या दोन दिवसापासून शिरोळ तालुक्यात पाऊस कमी आहे. मात्र कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा या नद्यांची पाणी पातळी स्थिर आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली जाऊन लाखो रुपयांचं शेती पिकाचं नुकसान होणार असल्यानं येथील शेतकरी हवालदिल झाला आहे. एकीकडे कोल्हापूर जिल्हा प्रशासन व पालकमंत्री यांनी अलमट्टी धरण प्रशासनाला पाण्याचा विसर्ग वाढवावा अशी विनंती करणं गरजेचं आहे. मात्र रविवार, सोमवार, मंगळवार या तीन दिवसापासून नदीचं पाणी स्थिर असल्यानं येथील पूरग्रस्त पुन्हा महापुराची धास्ती घेतला आहे. मंगळवारी दुपारी चार नंतर पाण्याची पातळी पुढीलप्रमाणे: सांगली आयर्विन पूल अडतीस फूट सहा इंच, अंकली पूल चव्वेचाळीस फूट आठ इंच, म्हैसाळ बंधारा त्रेपन्न फूट तीन इंच, नृसिंहवाडी पासष्ट फूट, राजापूर बंधाऱ्यातून कर्नाटककडे पाण्याचा विसर्ग दोन लाख एकोणपन्नास हजार तीनशे एक्क्याण्णव, अलमट्टी पाण्याचा विसर्ग तीन लाख, कोयना धरण पाण्याचा विसर्ग बेचाळीस हजार शंभर, वारणा धरण पाण्याचा विसर्ग आठ हजार ब्याण्णव इतका आहे. एकंदरीत शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थिती सध्या तरी जैसे ते आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.